सेविकांना धसाला लावलेला आहे. एकीकडे मानधन वाढ म्हणून दिली, पंधरा पाच हजार म्हणून वाढवून सांगितलं आणि दिलं त्यांनी तीन हजार आणि दोन हजार हे पोषण ट्रॅकर मध्ये द्या म्हणतात. पोषण ट्रॅकर तर चालत नाही, सर्व्हर डाऊन असतो, एकाचंही काम पोषण ट्रॅकर मध्ये शंभर टक्के होत नाही. मग हे फसवणूक केलेली आहे लाडक्या बहिणीची ह्या मुख्यमंत्र्यांनी. का बरं, कशासाठी म्हणतात त्यांनी लाडकी बहीण? पूर्ण आम्हाला जे पोषण ट्रॅकरचे आम्ही आमचं काम पूर्ण शंभर टक्के होऊ दे अगर नाही होऊ दे, आम्हाला दोन हजार वर्ष ती मिळायलाच पाहिजे. त्यांनी जे मानधन पाच हजार वाढ दिलेली आहे ती पाच हजार वाढ सेविकेची मिळायलाच पाहिजे, मदतनीसची तीन हजार वाढ मिळायलाच पाहिजे.
लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नाही का तुम्हाला अजून पर्यंत?
आतापर्यंत लाडक्या बहिणीला प- पैसे मिळालेच नाही. प्रत्येक महिलेने अंगणवाडी सेविकेने फॉर्म भरलेले आहेत, पण त्याचं इन्सेंटिव्ह जे आहे ते आतापर्यंत सरकारने दिलेलं नाही.
हे मॅडम
सरकारचं शंभर टक्के आम्ही लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून दिले, पण आज तागायत त्याचे पैसे काही मिळालेले नाही. आणि जे जाचक आट केलेली आहे, टी एच आर वाटप, त्याचा फोटो काढला पाहिजे फेस रिकग्निशन म्हणून, पण ते जाचक आट जे आहे सरकारनं ते बंधनकारक काढून टाकायला पाहिजे. आणि तीन ते सहा वर्ष वयोगटातले जे अंगणवाडीत येणारे बालक आहेत, आता त्यांनी मुद्दाम होऊन आणखी काढलंय की सगळ्यांचे फोटो काढले पाहिजेत. आणि जरी पंधरा वीस मुलं असले सकाळी फोटो काढताना, तर संध्याकाळी त्याचं हेड काउंटिंग मोबाईल मध्ये सात आठ असं होतं. म्हणजे आमचं किती नुकसान होणार आहे. एक तर प- पगार मानधन पाच हजार वाढ झाली म्हणून आम्हाला सांगितलं, आम्ही त्याचा आनंद उत्सव साजरा केला आणि आज आम आम्हाला तीन हजार पगार दिले जाते आणि दोन हजार प्रोत्साहन भत्ता म्हणून ठेवलेला आहे आणि ह्या फोटो काढण्याच्या जाचक अटी ठेवलेल्या आहेत त्यांनी. त्यामुळे ते जे दोन हजार प्रोत्साहन भत्ता आहे ते पाच हजार म्हणून आम्हाला दिले पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे.
तुम्ही काय?
सर, सहा महिने ते तीन वर्षाचा टी एच आर आहे का नाही, तो चांगल्या क्वालिटीचा नाही, पालक व्यवस्थित घेत नाहीत तो.
जोरात जोरात बोला.
आणि तो टी एच आर आम्हाला चांगल्या क्वालिटीचा मिळावा, कारण का कार्यक्षेत्रात काम करताना खूप अडचणी येतात. त्यानंतर आम्ही एक प्रोत्साहन भत्त्याचा विषय आहे, प्रोत्साहन भत्ता एक आम्हाला अ, सगळ्यांना स- समान भेट- भेटावा. सेविक
सरकारने ल- सर्व महिलांना म्हणजे अंगणवाडी सेविका असू दे मग कोणती पण महिला असू दे, या लाडक्या बहिणी म्हणून म्हणजे तर तुमचे काय गळचेपी होते का मुस्कडदाबी होते?
आमची लाडकी बहीण म्हणून कधीच गणना केलेली नाही.
गणना केलेली.
एक ऍज अ स्त्री म्हणून असं गणलेलंच नाही आम्हाला. आम्हाला फक्त वेठ भिकारी म्हणून आमच्याकडून काम करून
काम करून
नुसतं कामासाठी ते झोपतोय आम्ही.
घेतलं जातंय. आणि आता तर चोरच ठरवलंय.
हा,
एकदम निकृष्ट दर्जाचा आहार आमच्यापर्यंत पोहोचवला जातो आणि त्याच्यासाठी पालकापर्यंत पोहोच करण्यासाठी प्रूफ म्हणून त्या पालकांचा फोटो घ्यायला लावलाय.
फोटो काढ.
जसे की सोन्याची चिप देऊन काय त्या लाभार्थ्यांना द्यायची, सोन्याची चिप त्यांना द्यायची आणि आम्ही आधी त्या भ्रष्टाचार करू का काय म्हणून त्यांचा फोटो घ्यायला लावलाय. तुम्ही अगोदर आम्हाला आहार व्यवस्थित पोच करावा असे शासनाला मी आव्हान करते, कारण खालच्या स्तरापर्यंत तुम्ही पोहोचत नाही, वरून फक्त सांगताय की फोटो घ्या आणि अंगणवाडी सेविकेला चोर समजलं जात आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवला जात नाही. तर तुम्ही माझी एवढीच मागणी आहे, डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यावर पैसे पाठवा, विश्वास नसेल तर.
तुम्ही आता ह्याने महत्वाचं बोललं, चोर आहे, चोर समजलं का आम्हाला?
अगदी
लाडक्या बहिणी नाही तर
हो ना, चोरच समजलंय, कारण सोन्याचा चिप दिल्यासारखं त्यांनी भ्रष्टाचार करतोय काय.
हा, आम्ही लाडक्या बहिणी नाहीये शासनाचे, आम्हाला त्यांनी चोर समजले. एक तर टी एच आर निकृष्ट दर्जाचा आहे आणि हे पा जे आई- घेऊन जातात लाभार्थी तर ते जनावराला सुद्धा घालतात ते सगळं घेऊनच नाही.
तुम्ही लाडक्या बहिणीचे कसं बीटीएस तर्फे देता ना, तसं टीएचआर चे पैसे सुद्धा त्या लाभार्थ्याच्या खात्यावर द्या.
हा,
आमच्याकडे वाटप तर ठेवता कशाला ना, विश्वास नाही तर.
चोर समजलं का लाडक्या बहिणी? काय म्हणतात
हो ना, चोरच समजलेला आहे. कारण ती इतके वर्ष टी एच आर घेऊन जात होते लाभार्थी, त्याची पोच रजिस्टरला सह्या करून ठे- घेत होतो पालकांना. मग आताच फोटो का एवढा टाकून दिलेला, जनावर सुद्धा ते खात नाही तांदूळ, एवढा घाण वास येतो त्याला, तेल तिखट मीठ सगळं लावून पॅक करून देतात. आणि इकडं सांगतात की स्वच्छ धुवा, स्वच्छ करा, स्वच्छ अन्न खावा, हात धुवून खावा. हात न धुतलेले तांदूळ देतात. ते टी एच आरच सगळं एवढा घाणेरडा असतो तो तांदूळ की तेवढाच घाणेरडा असतो, भात कुणी सुद्धा खात नाही.
त्याच्यामध्ये किड्या बंद पाकिट असतंय ना, बंद पाकिट असतंय
हे नुसता दिखावा आहे, आता दिखावा चालू आहे की आम्ही अ, तळागाळातल्या लोकांसाठी काय करतो, हा फक्त दिखावा आहे, कारण काय होतच नाहीये.
आणि आतमध्ये सगळं पोकळ आहे. ते टी एच आर चे पाकिट सुद्धा चांगले लेबल लावून पॅक आहे.
मग एकनाथ शिंदे साहेबांना काय सांगाल? कारण एकनाथ अं, लाडक्या बहिणींचे जनक तेच आहेत.